हे बघा, मी आहे आणि वहिनी आहे आणि छाया आहे. छाया कुठे गेली? हे बघा, आम्ही तिघी आहोत. आता चाललोय, पोहोचतोय आता त्यांच्या घरी. हे सोनू शेठ इथेच आहे. अरे माझा व्हिडिओ का खराब केलास? का केलास खराब?
हा, हे काय व्हिडिओ शूटिंग चालू आहे?
हळदी कुंकू चालू आहे काकींचं.
हा,
काकी रेडी झाल्या आहेत. लाईटीची कमी आहे फक्त.
मग हेलोजन आणायचं ना बरोबर.
हो होतं माझ्याकडे, विसरली.
हा, आहे ना.
हे बघा, यांच्या घरी आता हळदी कुंकू आहे, आमच्या घरी पण आहे.
हा, ए बसा बसा बस बसा बसा, जेवायला बसा तिथे.
हे बघा, सगळ्यांनी एकत्र बस. तू छाया कुठे गेली?
बघा तिथे ठेवला तुमचा हे बघा काय ते.
मी दिसली पाहिजे मेन.
हो, आमची आली होती काय मॅडम?
हा, आलेले ते सगळ्यात पहिला तीच तर आली.
तो हायच ना, तो काढणार.
हा, म्हणजे आता बाहेर जाते ना तेव्हाच बोलले, म्हटलं अगं काकींकडे आहे म्हटलं, तर मी विसरून जायची.
हा, मग तिने मला सांगितलं की अं, अर्चनाने मला आता सांगितलं.
माझ्याकडे तेव्हा ह्यांना घेऊन या, कधी सांगेन मी तुम्हाला.
आता मी चालली सांताक्रूजला.
कुठे? आता नव्हे.
मग टायमाची कमी आहे.
जेव्हा मी ठेवणार तेव्हा.
म्हणून मी म्हणून मी गपचूप काय नाही बोलली, म्हणजे बोल.
मला टेन्शन, आम्हाला तिकडे जायचंय, कोकण महोत्सव आहे सांताक्रूजला, तिकडे दहा वाजेपर्यंतच आहे.
हा.
का?
आता इकडनं सांत
ओ पण भरपूर भरपूर ठिकाणी चाललंय ते मैदानात.
नाही, सांताक्रूजला असतो. हा
हा.
एवढं काही नसतं
असं.
आहे ना तिकडे लहान पोरांचं खेळायचं.
खेळणं खेळणं.
इथं मुलाला पण आम्ही थांबवून ठेवलं डोंबिवलीवालीला, म्हटलं जाऊया आपण, ते बंद झालं तर मला ओरडते.
काहीतरी पोरं बघतील तर.
ते सांग मला. मी आता हळदी कुंकवासाठी आलेले आहे काकीच्या घरी. यांचा हळदी कुंकू, आता आम्ही जातोय. चला. आता आम्ही आलो होतो यांच्या घरी, ह्या काकींच्या घरी. तुम्ही बघाल. येऊ
हा, या बसा.
या काकींच्या घरी आली आहे मी. है ना, तू व्हिडिओ बघतोस की नाही?
बसा.
हो, चालू ठेवा.
ते आहे ना मोठे.
आहे ना.
ए वेदांत, कोणाला?
मगाशी आलेली मी, मला सांगितलं.
हो हो, मी होती बाथरूम मी बाथरूम मध्ये होती. मी ऐकलं तुमचा आवाज.
हा हा
तुम्ही बोलत ते कळलं मला. मग नंतर हा बोलला मला.
हा.
काका कुठे गेले?
आहेत ना ते काय बसले आतमध्ये.
हा हा आज बायकांचा कार्यक्रम आहे ना.
फुल दिलं वहिनी, वाण द्या.
दिला दिला.
दिलं दिलं. अच्छा.
वाण द्या.
थांब रे ए हिरो.
अरे आता येईल या हा, मम्मी पण आली पाहिजे ना.
किरण ये तिळगुळ घ्यायला. ये किरण्या ये.
थांबा, येते मी तुमच्याकडे.
हा, मी तिकडे वरती जाऊन येते, मग मी आवाज देते.
हा चालेल, या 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 चालेल.
एक फोटो घ्या आमचा. या.
कसा घेऊ?
हा, राहू दे, असं चालू ठेव.
थांब थांब रे थांब, दोन मिनिटं. या बसा बसा.
आता आम्ही नंदू काकांच्या घरी चाललोय हळदी कुंकवासाठी. लिफ्टची वाट बघतोय. लिफ्ट येते सातव्या फ्लोअरवर. हे बघा, ते दहाव्या फ्लोअरवर राहतात. आता आम्ही पोचतोय. बघा, हे बघा, हे त्यांचं घर आहे.
ते पण होतच नाही.
येऊ का?
कोणाची मान वर
या वहिनी आहेत. अरे बाबा,
नाव.
अरे ते कोणी सांगितलं?
तुम्ही नाही आलात माझ्याकडे. काकांना बोलली मी मगाशी.
ओ काका विसरतो ताबडतोब.
हे काका काकी आहेत, या आहेत वहिनी आणि ह्या पण वहिनी आहेत. आम्ही हळदी
तुमच्याकडे आले
हो.
नाही ना, ते आले गेले हो.
मला मला
गेल्यापासून त्या फोटोचा नुसता ध्यास.
व्हिडिओ आणि फोटो केलाय ना, सबस्क्राईब केलाय ना माझा चॅनल पण.
हो, मी आपली वाटत होती.
हा, ते बरं पडतं.
पाय दुखतात भरपूर.
हा, म्हटलं जाऊ दे.
हा, सगळी यायला पाहिजे.
फोटो काढू, सगळे येणार.
तू पुढे जा थोडीशी.
हम्म.
पाहिजे.
हम्म. आला.
मस्त वाटतं ना सगळ्यांनी.
हे बघा, हे आहे खार पूर्ण. आहोत दहाव्या फ्लोअरवर.
हा वा.
हे बघा त्यांचं घर आणि आम्ही इकडे.
म्हटलं झालं.
आता आम्ही चाललो आहोत घरी रिटर्न.
भेटू घर.
आता घरी भेटूया. आम्हाला जायचं आहे सांताक्रूजला. आज माझ्या घरी पण हळदी कुंकू होतं, पण खूप लेट झालं.
कोकण महोत्सव.
आता आम्ही सांताक्रूजला कोकण महोत्सवला जाणार आहोत. आता आपण भेटूया सांताक्रूजला डायरेक्ट गेटअप चेंज करून. कसा वाटला माझा गेटअप तो पण सांगा. नमस्कार, मिस्टर अँड मिसेस Nehabhi म चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज माझ्या घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, पण गडबड असल्यामुळे आणि सगळे महिला येत असल्यामुळे मला व्हिडिओ काही काढता आला नाही. तर आता मी शेवटी हळदी कुंकू झालं तेव्हा मी तुम्ही व्हिडिओ काढते. तर तुम्ही बघू शकता की माझ्या घरी आलेल्या बायका मी कसं हळदी कुंकू साजरी केलं आणि आता हळदी कुंकू झालं आहे.
बघू शकता आता तुम्ही.
तर आता मी ब्लॉग संपवते. आणि आमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल आणि शेअर केलं नसेल तर प्लीज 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 शेअर करा. आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा आणि कमेंट्स करा.
कमेंट्स करा आणि कमेंट्स करून सुचवा आम्हाला आणि नवीन नवीन आयडिया.
हां, की अजून काय चेंजेस करायचे आहेत, काय वाटतात, कसं वाटतं तुम्हाला.
व्हॉईस कसा वाटतो, व्हिडिओ कशी वाटते ते सांगा.
हां हां.